नमस्कार मित्रांनो, कधी विचार केलाय का, या अथांग विश्वात आपण एकटेच आहोत का? हा प्रश्न कधी ना कधी आपल्या सर्वांना नक्कीच पडला असेल. आपली पृथ्वी, जिथे जीवसृष्टी बहरली आहे, ती या ब्रह्मांडातील फक्त एक छोटासा कण आहे. मग आपल्यासारखे किंवा आपल्यापेक्षा वेगळे जीव इतर ग्रहांवर असू शकतात का? शास्त्रज्ञ अनेक दशकांपासून याचा शोध घेत आहेत. मंगळावर पाण्याचे अंश सापडले आहेत, तर गुरु आणि शनीच्या चंद्रावर, जसे की युरोपा, एन्सेलाडस, इथे तर चक्क महासागर असण्याची शक्यता आहे. जिथे पाणी तिथे जीवनाची शक्यता अधिक असते. जेम्स वेब सारख्या शक्तिशाली दुर्बिणी आता दूरच्या ग्रहांच्या वातावरणाचा अभ्यास करत आहेत. हे ब्रह्मांड इतकं विशाल आहे की अब्जावधी आकाशगंगा आणि त्यात अब्जावधी तारे आहेत. प्रत्येक ताऱ्याभोवती अनेक ग्रह फिरत असतील. मग यापैकी कुठेतरी जीवसृष्टी असण्याची शक्यता नाकारता येत नाही, कारण आपल्या कल्पनाशक्तीपेक्षाही ब्रह्मांड खूप व्यापक आहे. परग्रहावर जीवसृष्टी आहे की नाही हे अजूनही एक मोठं रहस्य आहे. पण हा शोध आपल्याला भविष्यात नक्कीच काहीतरी थक्क करणारं उत्तर देईल. तुम्हाला काय वाटतं? कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास आणखीन असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.